एक बलेरो पिकअपद्वारे आठ गोवंश अवैध कत्तलीसाठी पिंपळगाव राजा येथे नेले जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक Vilas Patil, P S I Mahadev Dhandare आणि मिलिंद जवंजाळ, रवी झगरे, रवी साबळे, विनोद भोजने, विनायक मानकर, चालक शेजूल डीबी स्टाफसह नांदुरा खामगाव रोडवर विश्रामगृहासमोर नाकेबंदी केली असता बोलेरो पिकअप गाडी एम एच तीस ए बी एकोणतीस बहात्तर मध्ये चालक शेख शाकीर शेख सलीम राहणार जळगाव राहणार जळगाव जामोद व जनावरांचा मालक नदीम खा सलीम खा वय वर्ष सव्वीस राहणार पिंपळगाव राजा हे अवैधरित्या विनापरवाना आठ गोवंश यांना निर्दयपणे डोंबून अवैध कत्तलीकरता वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्याजवळ बैल खरेदी विक्रीचे कोणतेही वैध दाखले कागदपत्र मिळून आले नाही. बैलांना अंगावर गाडीच्या मारामुळे जखमाही झाल्या होत्या. त्यामुळे सदर जनावरेही पोलिसांनी जप्त करून त्यांच्यावर उपचार व अन्नपाणी चारा निवाराकरिता महादेव गोरक्षण संस्थान आमसरी येथे दाखल केले आणि वरील दोन्ही आरोपींविरुद्ध नांदुरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.